जेव्हा ओबीसीच्या सवलती व्ही पी सिंगांनी या देशामध्ये लागू केल्या तेव्हा त्याला काउंटर म्हणून त्या देशामध्ये त्या लागू होऊ नयेत म्हणून फार मोठं कमंडल नावाच्या खाली त्यांनी आंदोलन या देशामध्ये सुरू केलं. ते आंदोलन अडवाणीच्या नेतृत्वामध्ये होतं, जे भाजपचे मोठे नेते आहेत, त्यांनी भाजप या देशामध्ये बसवलेली आहे.
बस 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 बस, ओके बोलो उधर ही.
जर तेव्हा यांना गोरगरिबाचे प्रश्न दिसत नव्हते, जर यांना तेव्हा ओबीसीच्या आरक्षणाचे, ओबीसीच्या हक्काच्या गोष्टी दिसत नव्हत्या आणि जर हे आरक्षण लागू केलं तर या देशामध्ये अराजक निर्माण होईल अशा प्रकारचा प्रमाद त्यांनी त्यावेळेसच्या यात्रेमध्ये सुरुवात केला होता. आणि आता त्याच पक्षाचे लोक असं म्हणायला लागले की आमचा डीएनए हा ओबीसीचा आहे. अरे तू तुमच्या जिन्यावर, अरे ओबीसी या देशाचा मालक आहे हे तुमच्या डोक्यात शिरलं आणि म्हणून तुम्ही त्याला गंडवण्याच्या दृष्टिकोनातून, त्याला नागवण्याच्या दृष्टिकोनातून, इथल्या शेतकऱ्याला मातीत घालण्याच्या हिशोबानं या देशामध्ये तुम्ही आम्ही ओबीसी एक आहोत अशा वल्गना करायला लागलेत. आणि म्हणून ज्या माणसानं भारत देशामध्ये राज्यांना असलेल्या अधिकारामध्ये महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की ज्यां आणि पहिले मुख्यमंत्री हे शरदचंद्र पवार आहेत की त्यांनी महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या सवलती ह्या तेवीस मार्च एकोणवीसशे त्र्याण्णव ला लागू केल्या. आता याला किती वर्ष झाले? तीस बत्तीस वर्षाचा कालावधी लोटला. आणि मग यात्रा आम्ही काढली. आम्ही काय यात्रा काढू नये? जर आम्ही ओबीसीचे लोक, जर ओबीसीच्या राष्ट्रवादीचे लोक, जर राष्ट्रवादी आम्हाला त्या सवलती देत असेल तर तो पूर्ण आम्हाला हक्क आहे ती यात्रा काढण्याचा. ज्यांनी विरोध केला त्यांना हक्क नाही या यात्रेमध्ये येण्याचा आणि पुढे जाऊन म्हणण्याचा की आमचा डीएनए हा ओबीसीचा आहे. मित्र हो, या देशामधला शेतकरी हा ओबीसी आहे. या देशामध्ये असणारी माणसं ओबीसीची माणसं जी शेतकरी आहेत, कुणबी आणि कुणबीकीतले लोक हा देश चालवतात. आणि मग शेतकऱ्याची अवस्था काय आहे? कापसाचा जनक असलेली आपली ही कळमची भूमी, कदम ऋषीची भूमी, आता एवढी मोठी आपली उपलब्धी असताना कापसाचे काय हाल आहेत? शहात्तरला एकोणीसशे शहात्तरला कापसाचा भाव काय होता आणि आज कापसाचा भाव काय? एकोणीसशे शहात्तरला कर्मचाऱ्याचं वेतन काय होतं आणि आज काय आहे? एकोणीसशे शहात्तरला सोन्याचा भाव काय होता आणि आज काय आहे? या सगळ्या तफावती जर आपण काढल्या तर असं दिसतंय की शेतकऱ्याला दोनशे पटीनं गंडवण्याचं काम या देशातल्या या लोकांनी केलेलं आहे.
आणि ही अर्थव्यवस्था जर कोणी बदलली असेल तर जोशी नावाच्या माणसानं, मी जाहीरपणे कोणी असतील त्याचे माणसं तर सांगतो की त्यांनी या देशामध्ये ही अर्थव्यवस्था बदलून टाकली. त्यांनी मुक्त अर्थव्यवस्था आणली, त्यांनी डंकेल आणला, त्यांनी गॅट आणला आणि इथला शेतकरी पूर्णतः नागवला गेला. चार क्विंटल कापसामध्ये चार तोळे सोनं येत होतं मित्र हो एकोणीसशे शहात्तरला.
आपल्याला तो गॅप भरून
त्याच्या अगोदर सुद्धा तीच परिस्थिती होती. मग आज तुमच्या चार क्विंटल कापसामध्ये तुम्हाला चार तोळे सोनं येते का? येते का सांगा ना. मग तुम आपल्याला गंडवलं की नाही या लोकांनी? सरळ सरळ या देशाचा विनिमय हा सोन्याचा असताना डॉलर हा विनिमय कोण निर्माण केला? ट्रम्पचे पाय कोण चाटत होते इतके दिवस? अकरा वर्ष कोणी हे धंदे केले? या सगळ्या गोष्टी समजावून सांगण्यासाठी आम्ही माणसं, आम्ही ओबीसीचे माणसं, ज्यांना जाणीव आहे ते माणसं, शरद पवार साहेबांचे माणसं ही यात्रा घेऊन या ठिकाणी आलेले आहोत. मित्र हो, हा संदेश हा संदेश तुम्हाला आपल्या सामान्य माणसापर्यंत पोहोचवायचा आहे. या देशामध्ये अर्थव्यवस्था जर बदलायची असतील तर शरद पवार साहेबांचे माणसं हे सत्तेत आले पाहिजे. शरद पवार साहेब जोपर्यंत सत्तेत होते, कृषी मंत्री होते, तुमच्या माहितीसाठी सांगतो, आपल्या यवतमाळच्या भारीच्या विमानतळावर शरद पवार साहेबांनी बहात्तर हजार कोटी रुपयाची कर्जमाफी करण्याची घोषणा या यवतमाळमध्ये केली. आपली ती भूमी आहे. आत्महत्या आपल्या जिल्ह्यामध्ये जास्त झाल्यात आणि यांनी कर्जमाफी देतो म्हणून आपले मत लाटले. दिली का? दिली का त्यांनी कर्जमाफी? आता म्हणते देता येत नाही, आमच्याजवळ पैसे नाही. असे नाना प्रकारचे नाटकं सध्या यांचे सुरू आहेत. म्हणून त्यांना भाग पाडण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही ही यात्रा, आदरणीय आमचे राजापूरकर साहेब यांनी ही यात्रा काढलेली आहे. आम्ही त्या यात्रेमध्ये सगळे शिकली सवरलेली ओबीसी मधली माणसं, मग वर्षाताई असतील, भावनाताई असतील, नलिनीताई असतील, युवती ती अध्यक्ष आमची मनीषा असेल आणि तमाम या ठिकाणचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, या सर्वांनी मिळून हा चंग बांधला की आम्ही तुम्हाला न्याय देण्याच्या हिशोबानं न्याय हक्कासाठी ही यात्रा काढलेली आहे. ही यात्रा काढण्याचा पूर्णतः आम्हाला अधिकार आहे. कुठला पंटर जर म्हणत असेल तर त्या पंटरला सुद्धा सांगायची आमची तयारी आहे की बापा तू त्याचा ज्याचा पंटर आहेस न बोलणारा, त्यांनी तर विरोध केला होता मंडलला, आता तू काय म्हणतो आम्हाला तुम्ही यात्रा कशी काय काढली म्हणून? आम्हीच त्याचे जनक आहोत, आम्हीच त्याचे उपभोक्ते आहोत, आम्हीच त्याची घोषणा करते आहोत, म्हणून आम्हाला पूर्ण अधिकार आहे मंडल यात्रा काढण्याचा. एवढं या ठिकाणी बोलतो आणि माझ्या लांबलेल्या गोष्टीला या ठिकाणी विराम देतो. जय राष्ट्रवादी. शरद पवार.
धन्यवाद पन्हाळे सर. यानंतर ओबीसीचा आवाज, ओबीसी विभागाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष राज राजापूरकर साहेब आपल्या सोबत आपल्याला मार्गदर्शन पर बोलतील अशी मी त्यांना विनंती करते.
महाराष्ट्राच्या यवतमाळ जिल्ह्याच्या या कळंब तालुक्यामध्ये आम्ही आलेलो आहोत. या स्वयंभू चिंतामणीच्या भूमीत आम्ही आलेलो आहोत आणि मला याचा आनंद आहे की महाराष्ट्रातल्या राज्यातली ही ऐतिहासिक मंडल यात्रा आज आपल्या जिल्ह्यातल्या कळंब तालुक्यामध्ये आलेली आहे. यासाठी आपण सर्वांनी जोरदार स्वागत टाळ्या वाजवत या यात्रेचं करावं, जोरदार टाळ्या. कारण ही यात्रा पुन्हा फक्त एका वर्गाची, एका समाजाची नाहीये, तर ही यात्रा तुम्हा सर्वांच्या विश्वासाची आहे. ही यात्रा तुम्हा सर्वांच्या स्वाभिमानाची आहे. ही यात्रा तुम्हा सर्वांच्या गौरवाची आहे, कारण की ही यात्रा मंडल यात्रा आहे. हो, मी जाणीवपूर्वक सांगतो प्रेमजी की ज्या वेळेला या राज्यामध्ये, या देशामध्ये बहुजनांचा उद्धार करायची वेळ आली भास्करजी, त्यावेळेला याच देशामध्ये भारतीय जनता पक्षाचे बडे नेते लालकृष्ण अडवाणी यांनी ओबीसीच्या विरोधामध्ये एक कमंडल यात्रा काढली, एक कमंडल यात्रा काढली आणि काय म्हणाले की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसीना आरक्षण देण्याची भूमिका स्वीकारली होती, ज्या देशाचे पंतप्रधान व्ही पी सिंग यांनी ओबीसीना आरक्षण देण्याची भूमिका स्वीकारली होती, त्या मंडल आयोगाच्या विरोधामध्ये, म्हणजेच ओबीसीच्या आरक्षणाच्या हक्काच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये एक कमंडल यात्रा काढली. काय होतं एक कमंडल? काय होतं एक कमंडल? समाजातला तो शोषित, पीडित, वंचित असलेला माझा ओबीसी वर्ग, त्या वर्गाला आरक्षणाच्या भूमिकेमध्ये आणून त्याची मुलगी, त्याचा मुलगा देखील collector, I S, I P S, engineer, C A, doctor बनू शकतो, किंबहुना या राज्याची मुख्यमंत्री बनू शकते, असा विचार करणारा, असा ध्येय असणारा तो मंडल आयोग होता. अशी ती भूमिका होती. पण त्याच भूमिकेला विरोध करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी त्यावेळेला कमंडल यात्रा काढून काढलं. कमंडलच का घेतलं? राज्यातला सगळ्यात मोठा वर्ग जो शोषित, पीडित, वंचित होता, हा वर्ग त्यावेळेला शूद्र समजला जायचा. ओबीसी हा शूद्र होता आणि या शूद्राला आरक्षणाच्या भूमिकेतनं स्वतःच्या राज्याच्या राजकीय प्रवाह, राजकीय मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी त्याला मंडल आयोगाची भूमिका होती. पण त्या भूमिकेच्या माध्यमातून त्याला ओबीसीला आरक्षण मिळू नये, त्याला राजकीय मुख्य प्रवाहात कधी आणता कामा नये, त्याच्या मुलांना, त्याच्या मुलीला कधी I S, I P S, engineer, C A, doctor कधीच बनता कामा नये, तो कधी देखील राज्याच्या मुख्य प्रवाहात येऊ नये, अशासाठी कमंडल यात्रा काढली होती.
आणि हे दाखवण्यासाठी की शूद्रांना त्यांच्या बाप जन्मामध्ये आरक्षण मिळालं नाही पाहिजे म्हणून तो मंडल यात्रा काढली होती. पण याचा सक्त विरोध करत भास्करजी वर्षाताई, त्यावेळेला आदरणीय राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार साहेब जे ओबीसीचा मसीहा आहे, ओबीसी आरक्षणाचे जनक आहेत, त्यांनी त्यावेळेला ठरवलं की सत्ता गेली तरी हरकत नाही, खुर्ची गेली तरी हरकत नाही, पण या ओबीसी समाजाला, या ओबीसी वर्गाला आरक्षण दिलंच पाहिजे. आणि मंडल आयोग एकोणीशे त्र्याण्णव मध्ये लागू केला. त्याची ही यात्रा आहे. मंडल यात्रा ही बहुजनांच्या जय जयकाराची यात्रा आहे. मंडल यात्रा ही बहुजनांच्या गुणगौरवाची यात्रा आहे. मंडल यात्रा ही ओबीसीला दिलेल्या आरक्षणाची यात्रा आहे. आरक्षणाचा जय जयकार करण्याची यात्रा आहे. पण मग तुमच्या पोटामध्ये का दुखतं? मी आज विचारतो भारतीय जनता पार्टीच्या लोकांना की तुमच्या पोटात का दुखतं? मी मंडल यात्रा काढली, पवार साहेबांनी मंडल यात्रेला हिरवा झेंडा दाखवला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व नेत्यांनी मिळून एकत्र होऊन मंडल यात्रेचा जय जयकार केला, तर तुमच्या पोटात का दुखतं वर्षाताई? तुमच्या पोटात यासाठी दुखतं की त्याच मंडल आयोगाला विरोध तुम्ही केला होता, त्याच मंडल आयोगाच्या विरोधामध्ये तो मंडल यात्रा तुम्ही काढली होती. आज काय परिस्थिती आहे या महाराष्ट्रामध्ये? महिला असतील, युवक असतील, विद्यार्थी असतील, युवती असतील, शेतकरी असेल, कामगार असेल, कष्टकरी असेल, त्याच्याकडे बघायला देखील वेळ नाही बघायला. मी तुम्हाला विचारतो, कळंब तालुक्यामधून मुख्यमंत्री, कळंब तालुक्यामधनं या राज्याचे एक मंत्री आहेत, एक जबाबदार मंत्री आहेत. मी तुम्हाला विचारतो की सगळ्यात मोठा आत्महत्याग्रस्त असा जिल्हा जर महाराष्ट्र असेल तर तो यवतमाळ आहे. या यवतमाळमध्ये अनेक आत्महत्या दररोज होत आहेत, दैनंदिन होत आहेत. शेतकऱ्यांना त्याला कर्जमाफीसाठी त्याला वाट बघावी लागते आहे. प्रयत्नांती त्याला प्रयत्नाच्या अंती त्याला त्याचा देह, त्याचा आत्मा, त्याचा मृत्यू त्याला त्या ठिकाणी पत्करावा लागतो. आणि याच वेळेला या राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात की ज्यांनी हे म्हटलं होतं की सरकारमध्ये आल्यावरती मी सरसकट कर्जमाफी करेन, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये होतं की मी कर्जमाफी करेन शेतकऱ्याची, ते आज म्हणतात की योग्य वेळ आली की मी कर्जमाफी करेन. भास्करजी, कुठली योग्य वेळ? अजून किती शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी मृत्यू तुम्हाला हवाय? किती शेतकऱ्यांचा जीव गेला पाहिजे? किती कुटुंब अनाथ झाली पाहिजेत? किती मुली, किती मुलं पोरकी झाली पाहिजेत? अजून किती तुम्ही वाट पाहताय? पण अशा निर्दयी सरकारला जाग येत नाहीये. आणि म्हणूनच मंडल यात्रेच्या माध्यमातून समाजाशी संवाद साधण्यासाठी, मुसलमानांशी संवाद साधण्यासाठी, मागासवर्गीयांशी संवाद साधण्यासाठी, ओबीसीशी संवाद साधण्यासाठी, कारण या राज्याचा, या देशाचा संवाद हरपलेला वर्षात संवाद. आज ज्या वेळेला आम्ही विचारतो आम्हाला नोकरी पाहिजे, आम्हाला रोजगार हवाय, त्यावेळेला काय म्हटलं होतं? हिंदू खतरे में है. आम्ही ज्या वेळेला विचारतो की आमच्या शेतमालाला हा भाव पाहिजे, हमी भाव पाहिजे, आमच्या पिकाला हमी भाव पाहिजे, त्यावेळेला काय म्हटलं होतं भास्करजी? देश खतरे में है.
ज्या वेळेला आमचा मुलगा आमची मुलगी म्हणते मला चांगलं शिक्षण हवंय, मला उच्च शिक्षण हवंय, मला स्कॉलरशिप हवी आहे, मला शाळेत जाऊन शिकायचं आहे, त्यावेळेला काय म्हटलं जातं? तुझी जात कुठली? आज जात पात धर्म या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन जर कोणी या महाराष्ट्रामध्ये विचार केला होता तर त्यावेळी शरदचंद्र पवार साहेब होते. म्हणून मी म्हणतो की मंडल यात्रा ही शरद पवार साहेबांच्या गौरवाची यात्रा आहे, गौरवाची यात्रा आहे. एक असा मसीहा ज्याने सर्व जात, धर्म, पंथ, भाषा या सगळ्यांना बाजूला ठेवून समाजातल्या प्रत्येक घटकाला पुढे नेण्यासाठी, त्याचा विकास करण्यासाठी, त्याचं पुनर्वसन करण्यासाठी विचार केला. पण एक देखील ऐतिहासिक निर्णय या सरकारने शेतासाठी त्या ठिकाणी माझ्या घरचे, माझ्या कुटुंबासाठी एक नवीन स्वप्न मी पाहिजे. पण तो शेतकरी हताश होतो, शेतकरी हताश होऊन आत्महत्या करतो, मृत्यूला कंटाळतो, त्याचं कुटुंब वाऱ्यावरती होतं. काल परवा भास्करजी आम्ही एका कुटुंबाला भेटलो. काय होतं परिस्थिती? अगदी काही तरुण असलेला एक तीस बत्तीस वर्षाचा वर्षाचा एक शेतकरी त्याने आत्महत्या केली, त्याने आत्महत्या केली. त्या मुला त्या शेतकऱ्याला एक सात वर्षाचा मुलगा आणि एक साधारणतः बारा चौदा बारा तेरा वर्षाचा मुलगी आहे. धाय मोकळी रडत होती, आई गप्प बस, आई गप्प बस, आई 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 करत रडत होती. काय परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये? काय अवहेलना होते या महाराष्ट्राची? कोण जबाबदार आहे यासाठी? यासाठी जबाबदार कोण असेल तर या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्येला या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत. त्या कुटुंबाच्या अवहेलनेसाठी या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत. कारण देवेंद्र फडणवीस यांनी शब्द दिला होता. आज या राज्यामध्ये तुम्हा आम्हा सर्वांना अगदी एक छोटीशी गोष्ट सांगतो. ज्या वेळेला पवार साहेब यांनी हा निर्णय घेतला होता की या देशामध्ये, या राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आपल्याला सरसकट कर्जमाफी द्यायची आहे, त्यावेळेला हा अभूतपूर्व निर्णय घेताना त्यांनी यवतमाळ सारख्या पावनभूमीमध्ये, यवतमाळ जिल्ह्यातल्या या पावनभूमीमध्ये येऊन ती घोषणा केली. आणि पहिली गोष्ट होती या देशाच्या, या राज्याचे त्यावेळेचे कृषी मंत्री यांनी या महाराष्ट्रासाठी शहात्तर हजार शहात्तर हजार कोटीची कर्जमाफी केली, शेतकऱ्यांसाठीची कर्जमाफी केली. कुठलाही विचार नाही केला, त्या शेतकऱ्याची जात बघितली नाही, त्या शेतकऱ्याचा धर्म बघितला नाही, तो कुठली भाषा बोलतोय बघितला नाही, किंवा तो कुठल्या पंथाचा विचार नाही केला, त्या शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी दिली. असा ऐतिहासिक निर्णय घेतला. आज आपण सगळं विसरलो, पुढच्या पिढीला माहित नाही की ओबीसी साठी जे दाखला मिळतो, ओबीसीची जी शिष्यवृत्ती मिळते, ओबीसी कोटामध्ये जे ऍडमिशन मिळतं, किंबहुना आपल्या मुलांना स्कूल कॉलेजमध्ये महाविद्यालयामध्ये जे ऍडमिशन मिळतं, तो प्रवेश मिळतो, तो प्रवेश कोणामुळे मिळतो? तो शरद पवार साहेबांमुळे मिळतो. हो, मी जबाबदारी मिळतो की जर ओबीसीचा खरा कोणी मसीहा असेल तर त्याचं नाव शरदचंद्र पवार साहेब आहे. ओबीसीचा एकच मसीहा आहे, शरद पवार साहेब आहे. पण आज तुम्हाला आम्हा सर्वांना संघर्ष करण्याची गरज आहे. या सरकारला तरी त्याची जागा दाखवण्याची गरज आहे. पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतील त्यावेळेला तुम्हाला आणि आम्हा सर्वांनी त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची हलगर्जीपणा करता कामा नये, आपण बेजबाबदार राहता कामा नये. आपण त्या ठिकाणी काही कटाक्षाने आपल्या प्रत्येक यादीवरती नजर ठेवली पाहिजे. कारण आज या देशामध्ये काय पाहिलं, काल परवा टीव्हीवरती काय पाहिलं, आजपर्यंत आपल्या घरामध्ये दागिन्याची चोरी होते, सामानाची चोरी होते, आपल्या संपत्तीची चोरी होते, आपल्या कपड्यांची, नाण्याची, आपल्या वस्तूची चोरी होते. पण कालपासून पाहिलं की या देशामध्ये आपल्या दिलेल्या लोकशाहीतल्या अधिकाराच्या मतांची चोरी व्हायला लागलेली आहे. मतांची चोरी होते. मताची काय बघितलं आपण? मतं चोरी होत आहेत. काय विश्वास ठेवायचा आपण? या देशातली निवडणूक प्रक्रिया, या देशाचा निवडणूक आयोग तोंड उघडून उत्तर द्यायला तयार नाही. भास्करजी, काही एक लाख मतदान, काही एक लाख मतदान मशीन मधनं गायब झालं, काही एक लाख मतदान मशीन मध्ये घातलं गेलं. आणि या बाबतचा खुलासा आपल्या देशातले मोठे नेते राहुल गांधी आणि आदरणीय पवार साहेबांनी केला. पण त्यावेळेला काय झालं, काय घडलं? त्याच वेळेला पोलिसांना पुढे करून आदरणीय पवार साहेब, राहुल गांधी यांच्यावर लाठीचार्ज केला, लाठी हल्ला केला. शोभतो तुम्हाला? ही लोकशाही आहे. मत मागण्याचा अधिकार जसं तुम्हाला आहे तसं त्याच्यासाठी जबाब मागण्याचा अधिकार देखील आम्हाला दिलेला आहे. पण या लोकशाहीमध्ये खासदारावरती हल्ला होतो, शेम निषेध व्यक्त करावा वाटतो. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा की येणाऱ्या काळामध्ये तुम्हा आणि आम्हा सर्वांचे आरक्षण जर मजबूत ठेवायचं असेल तर त्यासाठी एकमेव गोष्ट या देशामध्ये व्हायला पाहिजे, ती म्हणजे जातीनिहाय जनगणना. जातीनिहाय जनगणना. आणि जातीनिहाय जनगणना होण्यासाठी आणि तुमच्या खऱ्या आकडेवारीला समोर आणण्यासाठी प्रत्येक गावागावामध्ये देवी ताई भास्करजी, प्रत्येक गावागावामध्ये आपल्याला एक ओबीसी रक्षक नेमायचा आहे. एक ओबीसी रक्षक पक्षाच्या अंतर्गत, पक्षाच्या बाहेर जाऊन तुम्ही मी चौकटी बाहेर जाऊ शकतो की एक ओबीसी रक्षक नेमा. काय करावं लागेल ओबीसी रक्षकला? त्याला त्याच्या गावामध्ये ज्या वेळेला सरकारचा अधिकारी येईल, केंद्र सरकारचा अधिकारी येईल, राज्य सरकारचा अधिकारी येईल, त्यावेळेस त्याला त्याच्या गावामध्ये असलेल्या ओबीसीची खरी संख्या, वास्तव संख्या त्यासमोर ठेवली पाहिजे, जेणेकरून या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या ओबीसीची खरी संख्या किती आहे ही पटलावरती येईल. ही तुमची जबाबदारी असेल. गाफील राहता कामा नये. कारण मला त्या ठिकाणी भीती आहे की जातनिहाय जनगणनेच्या आडून हे सरकार काहीतरी वेगळं शिकवेल. तुम्हाला आणि आम्हा सर्वांनी महिलांची काळजी घ्या. महिला अत्याचार वाढतायत, कारण या सरकारमध्ये आणि या सरकारची जी व्यवस्था आहे, जी पोलीस व्यवस्था आहे, गेल्या कित्येक दिवसामधल्या घडलेल्या अनेक गोष्टींमध्ये दिसून येतं की पोलीस व्यवस्था कोणाच्या तरी दबावाखाली काम करते. म्हणून माझा विश्वास आहे की ज्या या कळंब तालुक्यामध्ये देखील एखादी घटना घडली तर दुसऱ्या मिनिटाला माझ्या वर्षाताईला, माझ्या भास्कर रावांना, माझ्या या ताईला फोन करा आणि तुम्हाला दाखवून देतो की शरद पवारांची ताकद तुमच्या पाठी किती खंबीरपणे उभी आहे. दाखवून देतो तुम्हाला. मी मी जातो एवढंच सांगेन की कळंब तालुक्यामध्ये आलो, चिंतामणीच्या पवित्र भूमीमध्ये आलो, पावन भूमीमध्ये आलो. मला गर्व आणि अभिमान आहे की माझी मंडल यात्रा, बहुजनांची मंडल यात्रा, कष्टकऱ्यांची मंडल यात्रा, शेतकऱ्यांची मंडल यात्रा, शोषित पीडित वंचितांची मंडल यात्रा आज या यवतमाळ जिल्ह्यातल्या कळंब तालुक्यामध्ये आली. इथून पुढे मात्र माझ्या कुठल्याही बहुजनावरती अत्याचार होऊ देणार नाही हे त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी मंडल यात्रेच्या माध्यमातून आश्वासित करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय ओबीसी.
धन्यवाद सर. यानंतर शहीद स्मारकाला माल्यार्पण करायचं आहे. मागे सर.